चला आज बनवूया एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये गवारीची भाजी. तिकडे गॅसवर आपण कढई मांडली. कढईमध्ये ना गरम झाली की इथे बघा पाव किलो गवार घेतली मी आणि याला अशी बारीक बारीक निवडून घेतलेली. त्यानंतर धुवून आपल्याला ही भाजून घ्यायची. तर जास्त वेळ नाही, फक्त याला असे डाग पडूस्तवरच आपल्याला असे एक बारीक बारीक असे डाग पडतील एवढीच भाजून घ्यायची. आणि गवार थोडीशी भाजून घेतली ना भाजी खूप छान लागते. तर आपण हिला 3 ते 4 मिनिटासाठी छान अशी भाजून घेऊया. तर गवार आपली भाजती तोपर्यंत इकडे बघा मी अर्धी वाटी शेंगदाणे छान भाजून घेतले आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ते बारीक करून घेऊया मिक्सरला. तर गवार बघा आपली 4-5 मिनटं झालेत व्यवस्थित भाजली. हे बघा मस्त अशी भाजली, एक बारीक बारीक असे डाग पडले, जास्त पण नाही. तर आता हे आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चम्मच तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की 7-8 कढीपत्त्याची पानं टाकलीत मी. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, तो पण टाकायचा आपल्याला. आणि कांदा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा बघा छान असा फ्राय झालाय आपला. त्यानंतर मी ते एक टमाटर घेतले, टमाटर पण आपण असं बारीक कट करून घेतले. याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया, लाल तिखट 2 चम्मच, 1 चम्मच हळद आणि दुसरे कुठलेही मसाले नाही वापरायचे आपल्याला, गरम मसाला हे काहीच नाही वापरणार आहे. एकदम साधी आणि सोपी आपल्याला भाजी बनवायची, जास्त मसाल्यावाली नाही बनवायची अजिबात. तर आता याच्यात आपण गवार टाकून देऊया आणि व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घेऊया एकदा. छान अशी परतून घ्यायची 1-2 मिनिटासाठी. अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान लागते खायला.
आता आपण जे शेंगदाणे आणि लसूण बारीक करून घेतलं ना ते टाकायचं. शेंगदाणे भाजून टाका म्हणजे चव छान लागते भाजीला. मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये ना तुम्हाला सुकी बनवायची असेल तर वाफेवर बनवा, तर या आता थोडंसं पाणी टाकून शिजवा. मला थोडीशी पातळ करायची म्हणून मी याच्यात पाणी टाकते. पाणी थोडंसं आपण गरमच पाणी टाकणार आहोत याच्यात. गुणगुण पाणी करून ठेवलेलं मी, ते पाणी आपण याच्यात टाकूया. तर तुम्हाला घट्ट पातळ भाजी हवी आहे त्या हिशोबाने याच्यात ना पाणी ॲड करा. हे शिजून आपल्या याच्यातलं पाणी थोडंसं आटलं जाईल. मला थोडी पातळ करायची, जास्त पातळ पण नाही करायची. हे बघा एवढी भात झाली. त्याच्यात आता आपण कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर एकदा मिक्स करून घेऊया आणि याच्यावर झाकण मांडूया आणि याला 5 ते 6 मिनिटासाठी छान बारीक गॅसवर शिजून घेऊया. 5-6 मिनटं झालेत बघा. आणि बघा आपली भाजी एकदम मस्त अशी शिजली, जास्त पातळ नाही झाली आणि घट्टही नाही. तर आपली भाजी एकदम मस्त अशी तयार झाली. तुम्हाला सुकी भाजी हवी असेल ना तर थोडंसं पाणी आटवलं याच्यातलं, आता पाणी कमीच टाका थोडं शिजवताना. तर गॅस बंद करूया आपण. तयार झाली आपली ही गवारीची झटपट भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.